मित्रांनो, हा संपूर्ण परिसर आहे ना, तो आपल्या कळंबोलीचा परिसर आहे आणि त्याच्यात ही खाडी तुम्हाला संपूर्ण मी दाखवतो. ही संपूर्ण खाडी आहे. ही जे दिसते ना तुम्हाला, ही संपूर्ण ह्या आपल्या कळंबोलीची खाडी आहे. हे तुम्हीच बघा, ही खाडी पण उद्या बिल्डिंगमध्ये ह्याचं परिवर्तन होणार आहे, ह्या खाडीचं पण. ही दुनिया पैशाची लाचार झालेली आहे मित्रांनो. आपल्या भारत देशामध्ये सुद्धा पैशाच्या पुढं निसर्गाचं काही चालाना अशी परिस्थिती येऊन बसलेली आहे. पैसा फेको तमाशा देखो, ह्या निसर्गावरती मानवानं केलेली मात आहे मी मित्रांनो. ह्या निसर्गावरती मानवाने केलेली मात आहे आणि एक दिवस ह्याच्या कर्माची फळं मानवाला भोगायला लागतील. मानव फार विचित्र प्राणी आहे. हे पशुपक्षी प्राणी हे एक वेळ आहे ना चांगले लोक आहेत, पण मानव प्राणी आहे ना हा तुम्हीच ओळखा कसा प्राणी आहे. हे जी संपूर्ण खाडी दिसते ना, पैशाच्या लालची माणूस आहे मानव. हे तुम्ही संपूर्ण ओळखा मित्रांनो, ओळखा. जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, ही सगळी परिस्थिती रिअल तुम्हाला दाखवली आहे. हे पहा, संपूर्ण रिअल कंडिशन तुम्हाला मी दाखवतोय. ही खाडी आहे, ही आपल्या कळंबोलीची खाडी आहे. या संपूर्ण बाजूच्या बिल्डिंगी तुम्ही पाहत असाल. तुम्हाला झूम करून दाखवतो. हे बघा, ही झूम करून तुम्हाला दाखवलं आणि हे रिअल कंडिशन आहे भावांनो. या खाडीला सुद्धा आहे ना सोन्याचा भाव आणणारी ही माणसं आहेत या मुंबई सिटीमध्ये सुद्धा. आणि रिअल कंडिशन तुम्हाला मी सर्व दाखवली मित्रांनो. आता मी इकडं आलो होतो, पण मी बघतोय दुनियाचं बारकाव्यानं लक्ष असतं की हा काय करतोय काय नाही. यूट्यूब चॅनल चालवणंसुद्धा खूप प्रचंड मेहनत आहे मित्रांनो ह्या सगळ्या गोष्टीची. यूट्यूब चॅनलवाल्यांचे सुद्धा, यूट्यूब क्रिएटरवाल्यांचे सुद्धा दुश्मन महाभयंकर आहेत, प्रचंड आहेत. तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करा भावांनो. बाबा, यूट्यूब चॅनल पण चालवणं सोप्या गोष्टी नाही आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.